सामान्य माणसाचा विकास जर कुणाच्या माध्यमातून झाला असेल तर तो आदरणीय स्वर्गीय विलासरावजी शिंदे साहेब आणि आदरणीय जयंत पाटील साहेबांच्या मार्गदर्शनाखाली, नेतृत्वाखाली झाला. हे तुम्हाला मला विसरून चालणार नाही. आणि म्हणून गेली 35-40 वर्ष या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करत असताना, या मतदारसंघातल्या सर्वसामान्य जनतेचं प्रतिनिधित्व करत असताना एक अभिमानाची गोष्ट आहे की आपल्या सर्वांची मान अभिमानानं उंचावेल असंच काम आदरणीय जयंत पाटील साहेबांच्या माध्यमातून झालं. अनेक जवळपास 17.5 वर्षे या राज्याचं मंत्रिपद भूषवत असताना, विक्रमी 9 वेळा अर्थमंत्री म्हणून काम करत असताना असेल, गृहमंत्री म्हणून काम करत असताना असेल, ग्रामविकास मंत्री म्हणून काम करत असताना तर साहेबांनी सलग 3 वेळा आपलं राज्य देशामध्ये पहिलं आणण्याचं काम केलं. आणि अलीकडच्या काळामध्ये जलसंपदा मंत्री म्हणून काम करत असताना आणि आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री म्हणून काम करत असताना सुद्धा या जिल्ह्यातलाच नव्हे तर राज्यातला दुष्काळी भागाचा विकास लक्षात घेऊन आणि अनेक योजना पालकमंत्री म्हणून काम करत असताना मॉडेल स्कूल सारखी योजना असेल, स्मार्ट प्रायमरी PHC सारखी योजना असेल, राबवण्याचा प्रयत्न केला. मी त्याच्या खोलात जात नाही, पण परवाच आपल्या इथे एक सभा झाली. आमचे आदरणीय अर्जुन माने काकांनी त्याबद्दल सविस्तर आपल्याला सांगितलं. मला एवढं हसू आलं, काही जणांना एवढा आमच्या आदरणीय स्वर्गीय शिंदे साहेबांचा वैभवदादा पुळका आला, आमचं आम्हालाच कळना. या आष्ट्यात तुमच्या 2-3 वर्षात 50 भर सभा झाल्या असतील. कवा शिंदे साहेबाची तुम्हाला आठवण आली का? कवा शिंदे साहेबाचा फोटो पूजूसा तुम्हाला वाटला का? पण त्या सभेमध्ये सर्वप्रथम शिंदे साहेबांचा फोटो आणि बोलणं तर एवढं की आम्ही शिंदे साहेबांचे निष्ठावान सैनिक आहे, आम्ही शिंदे साहेबांच्या विचारावर चालणारे. अरे बाबा, शिंदे साहेबांनी उभं आयुष्य शेवटच्या श्वासापर्यंत शिव शाहू फुले आंबेडकरांचा विचार सोडला नाही. उभ्या आयुष्यात अनेक त्यांच्या राजकीय जीवनामध्ये चढ उतार आले, पण त्याने हा विचार उभ्या आयुष्यामध्ये कधी सोडला नाही. तुम्ही गेल्या 8 वर्षात 15 विचार सोडला. कवा कवा तर आपल्याला आता मागाशी कुणी सांगितलं, सकाळी भाजपमध्ये होते, दुपारी खिडकीतनं कुणी काही खुणवलं, संध्याकाळी परत तोवर राष्ट्रवादीचं चिन्ह घेऊन उत्तमराव कदम साहेब आले. आणि अशा विचारसरणीच्या ज्याला आपल्या
ग्रामीण विकासासाठी भाजपाचा संकल्प, महाराष्ट्राच्या ग्रामीण विकासाला मिळणार नवी दिशा. 45,000 गावात पांदण रस्त्याची बांधणी होणार.
भाजप महायुती आहे तर गती आहे, महाराष्ट्राची प्रगती आहे.
निवडून येतील का नाही अशी परिस्थिती होती. मोठे मोठे नेते पक्ष सोडून जात असताना सुद्धा अखंड महाराष्ट्र या देशाचे नेते शरदचंद्र पवार साहेबांच्या पाठीशी ठामपणाने उभा राहून जवळपास 53-54 आमदार आपल्या राष्ट्रवादीचे निवडून आले. आणि आता तर परिस्थिती अशी आहे, भले भले पवार साहेबांच्या घरातल्यापासून जी लोक पक्ष सोडून त्यांना सोडून गेली, 84 वर्षाचा योद्धा आज लढत असताना सुद्धा एका च्या पाठीमाग एखादा मुलगा ज्या पद्धतीनं उभा राहतो, कुठल्याही परिणामाची पर्वा न करता आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांच्या पाठीमाग या राज्यातनं जर कोण प्रमुख नेता राहिला असेल तर तो फक्त आणि फक्त जयंतरावजी पाटील साहेब आहे. आणि हा नेता तुमचा माझा प्रतिनिधित्व या राज्यामध्ये करतोय, ही सुद्धा तुमच्या माझ्या दृष्टीनं अतिशय अभिमानाची आणि सन्मानाची बाब आहे. आणि त्यामुळं जास्त वेळ न घेता अनेक जणांनी परवा वैभवदादा त्या सभेत सांगितलं शिवाजी महाराजांचा पुतळा आम्हीच करणार. आमचं त्यांना सांगणं आहे, युग पुरुष छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा एक वेळ फायबरचा तुम्ही उभा केला, कुठलाही नियम पाळला नाही, कुठलीही शासकीय परवानगी घेतली नाही. आता उल्लेख झाला कारण हे चेलेच यांचे आहेत. शिवाजी महाराजांचा एक पुतळा यांनी भ्रष्टाचाराचा एवढा कळस का गाठलाय की शिवाजी महाराजांच्या पुतळ्यात सुद्धा भ्रष्टाचार करायचे या राज्यकर्त्यांनी सोडलं नाही. उभारलेला शिवाजी महाराजांचा पुतळा 8 महिन्यात कोसळला दादा. त्यावेळेला तुम्हाला आम्हाला पटलं की ज्या शिवाजी महाराजांचा पुतळा आपण भ्रष्टाचाराच्या यानं कोसळवला त्या युगपुरुष शिवाजी महाराज तुम्हाला या विधानसभेच्या इलेक्शनमध्ये महाराष्ट्रामध्ये गाडल्याशिवाय सोडणार नाही. आणि म्हणून आमचं त्यांना सांगणं आहे, फक्त फायबरचा पुतळा शिवाजी महाराजांचा बसवू नका. आंबेडकरांचा पुतळा, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेबांचा पुतळा बंडूभाऊ म्हणले आम्हीच बसवणार, अण्णाभाऊसाहेबांचा पुतळा आम्हीच बसवणार, आमचे स्वर्गीय विलासरावजी शिंदे साहेबांचा पुतळा आम्हीच बसवणार. आम्हाला अभिमान आहे. काय दोन पुतळा असण्यात आलं वाईट वाटायचं काय काम नाही. शिंदे साहेबांची पुतळ्यासाठी आपण समिती स्थापन केली, वैभवदादाने माहित आहे. आपण त्यावेळेला ठरवलं की युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा या आष्टानगरीत उभा राहावा, हे स्वर्गीय विलासरावजी शिंदे साहेबांचं स्वप्न होतं. शिंदे साहेबांनी त्यासाठी कमिटी स्थापन केली होती. साहेब स्वतः त्या कमिटीचे अध्यक्ष होते. दुर्दैवानं 17 जून 2019ला साहेब आपल्याला सोडून गेले. त्यामुळे साहेबांचं जे स्वप्न होतं तो युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आधी आपण उभा करू आणि नंतर स्वर्गीय विलासरावजी शिंदे साहेबांचा पुतळा निश्चित स्वरूपामध्ये. आणि शिंदे साहेबांनी वैभव दादा आहेत, विशालभाऊ आहेत, झुंजारराव दादा आहेत, आपण सर्व आहे. त्यामुळं शिंदे साहेबांचा पुतळा करायला आम्ही सगळे समर्थ आहे. तिची कुणी बाकीच्याने येऊन इथं मापं काढायची काय गरज नाही. आणि अशा पद्धतीनं गेल्या 4-5 वर्षामध्ये सुद्धा आपण बघतोय की जे कामं आपल्या नगरपालिकेच्या याच्यामध्ये आपण मंजूर केली तीच कामं आपली म्हणून सांगण्याचं काम मटण मार्केटच्या ह्याच्यापासून असेल आणि एक सर्वसामान्य जनतेचा कुठं तर भ्रमनिरास करण्याचं काम या माझ्या आष्टानगरीमध्ये होतंय. आता आपण बारकाईनं बघतोय, अलीकडच्या काळामध्ये तरुणाई सुद्धा आपल्या आष्ट्यातली कुठल्या बाजूला महावीर काका निघाल्या आणि कुठलं वळण त्यांच्या मागे चाललंय या दृष्टिकोनातनं सुद्धा माझ्या आष्ट्यातल्या सर्वसामान्य जनतेनं विचार करावा. आणि जे नेतृत्व गेली 35-40 वर्ष आपल्या तालुक्याचं असेल, जिल्ह्याचं असेल, राज्याचं असेल, शाश्वत विकास करण्याच्या पाठीमागं ज्यांनी अहोरात्र कष्ट घेतलं अशा नेतृत्वाच्या पाठीशी तुम्ही आम्ही सर्वजण ठामपणे उभं राहूया. शिंदे गटाच्या बाबतीत सुद्धा अनेक गैरसमज पसरवण्याचे प्रयत्न झाले. आदरणीय वैभवदादांनी त्या बाबतीमध्ये आमच्या शिंदे गटाचा सुद्धा मेळावा घेतला. आष्टा आणि प्रामुख्याने वाळवे तालुक्यातील सर्व निष्ठावान शिंदे साहेब प्रेमी त्या मेळाव्याला उपस्थित होते. आणि त्या मेळाव्यामध्ये सुद्धा वैभवदादांनी निर्णय जाहीर केला की शिंदे साहेबांच्या विचारावर काम करणारा शिंदे साहेबांचा निष्ठावान सैनिक या निवडणुकीमध्ये निष्ठेनं आणि प्रामाणिकपणानं आदरणीय जयंत पाटील साहेबांच्या पाठीशी ठामपणानं उभा राहील, याबद्दल कुणी सुद्धा शंका बाळगायची काम नाही. वेळ भरपूर झालेला असल्यामुळं मी जास्त आपला वेळ न घेता आपण सर्वांनी येत्या 20 तारखेला आज जयंत पाटील साहेबांच्या 2 नंबरला तुतारी वाजवणारा ह्या माणसाच्या पुढचं बटन दाबून साहेबांनी मताधिक्यानं विजयी करावं आणि उद्याच्या महाराष्ट्राची नेतृत्व करण्याची संधी ज्या वेळेला साहेबांना मिळेल त्यावेळेला त्या पद्धतीचं आधिक्य द्यायची जबाबदारी सुद्धा.
सोनं झालं, या तालुक्याचं सोनं झालं. अहो ह्या महाराष्ट्रामध्ये एक निष्ठावान मावळा शरद पाटील साहेब. साहेबांच्या बाबतीतल्या दोन गोष्टी सांगतो आणि मी थांबतो. मी मर्दवाडी गावचा रहिवासी आहे. वारकरी संप्रदायाचं प्रतिनिधित्व करून मी आज या ठिकाणी उभा आहे. मध्यंतरी आमच्या क्षेत्रातले एक मोठे महाराज आले, उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी बटेंगे तो कटेंगे. अरे हा महाराष्ट्र छत्रपतींचा महाराष्ट्र आहे. 400 वर्षापूर्वी औरंगजेब आला हा महाराष्ट्र हे स्वराज्य उद्ध्वस्त करण्याकरता, परंतु या महाराष्ट्रातल्या मावळ्यांनी त्या औरंग्याला या महाराष्ट्राच्या मातीत गाडला. जोपर्यंत छत्रपती शिवराय तोपर्यंत हा महाराष्ट्र वाटू शकत नाही, विस्कटू शकत नाही. साहेब अर्थमंत्री झाले, आणि मर्दवाडी गावात आले. साहेबांना समजलं की धोंडूबाई शामराव पाटील नावाची एक व्यक्ती आहे, अत्यंत 18 विश्व दारिद्र्यात राहतीये. साहेबांनी अचानक तिच्या घरी भेट दिली. साहेबांनी अचानक घरी भेट दिली आणि मग साहेबांच्या लक्षात आलं की 18 विश्व दारिद्र्य असणारी ही स्त्री जगत कशी असेल. आणि साहेबा महाराष्ट्राचा हा अर्थमंत्री त्या दिवशी गहिवरला आणि दुसऱ्या दिवशी योजना निर्माण केली, जयंत दारिद्र्य निर्मूलन. आणि त्या म्हातारीला, त्या कुटुंबाला दुसऱ्या दिवशीपासून मानधन सुरू झालं. जयंत दारिद्र्य निर्मूलनाच्या माध्यमातून आज वाळवा तालुक्यातल्या शेकडो कुटुंबांचा उद्धार झाला. एका स्त्री करता रडणारा महाराष्ट्रातला पहिला मंत्री जर कोण असेल तर तो जयंत पाटील साहेब असतील, जयंत पाटील साहेब असतील. या साहेबांच्या पाठीशी आपण उभा राहूया, या साहेबांच्या पाठीशी ताकदीने उभा राहूया. लोकांचे गैरसमज आहेत. शेवटचा मुद्दा, 1500 दिले, पण कोणी विचार केलाय का? ऑगस्ट महिन्यामध्ये 1650चा तेल डबा आज 2200 रुपयेवर गेला. 100 रुपयाचा स्टॅम्प आज 500 रुपयेवर गेला. तुम्हाला 1500 देतील, पण आयानं तुमची फोडणी महाग केली, त्याचं काय करणार? फोडणी महाग केली. लोकांच्या भूलतापांना बळी पडू नका, लोकांच्या भूलतापांना बळी पडू नका. या तालुक्याचं भाग्य आहे, या तालुक्याचं भाग्य आहे. अरे इथलं रक्त पवित्र आहे. शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी, हे राजाराम बापूंचं नेतृत्व आज महाराष्ट्राचं नेतृत्व करणार आहे. त्या नेतृत्वाला अखंड पाठिंबा देण्याकरता आपण सर्वांनी त्यांच्या पाठीशी उभं राहाव्या अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
या ठिकाणी सन्माननीय प्रतीकदादा पाटील साहेब यांचं शुभागमन होते. वाळवा तालुक्याचं युवक नेतृत्व, विद्यमान चेअरमन राजाराम बापू सहकारी साखर कारखाना आणि वाळवा तालुक्याचं भवितव्य. एकदा जोरदार टाळ्यांच्या कडकडाट सन्माननीय प्रतीकदादा पाटील यांचं या ठिकाणी शुभागमन होते. वाळवा तालुक्याचा युवकांचा बुलंद आवाज, विद्यमान चेअरमन राजाराम बापू सहकारी साखर कारखाना सन्माननीय प्रतीकदादा पाटील साहेब यांचं या ठिकाणी शुभागमन होते. आपलं चिन्ह आहे तुतारी. सदरचा कार्यक्रम महाराष्ट्र सन्माननीय बीजीकाका पाटील आपलं मनोगत 120 सेकंदामध्ये या ठिकाणी व्यक्त करतील.
सन्माननीय दिलीप काका पाटील साहेब यांच्या या ठिकाणी शुभागमन होते. मी काकांना विनंती करतो, आपण विचार मंचावरती यायचं आहे. सन्माननीय प्रतीक दादा पाटील साहेब यांच्या या ठिकाणी शुभागमन झालेलं आहे. मी बीजी काकांना विनंती करतो, आपण आपलं मनोगत व्यक्त करावं. हा, यस, बीजी काका.
हॅलो, विचार मंचावरले सर्व मान्यवर आणि समोर उपस्थित असलेल्या सगळ्या भावांनो, बंधूनो, भगिनीनो,
विजय असो.
राजाराम बापू सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन, माणसातला देव माणूस, सर्वसामान्य गोरगरिबांचा आवाज, प्राण्यापासून पक्ष्यांपर्यंत ज्यांनी प्रेम केलं ते प्रतीक दादा पाटील यांचं आष्टा शहरात सहर्ष सहर्ष स्वागत. माणसातला देव माणूस प्रतीक दादा पाटील.
भावांनो, आपण एका वेगळ्या विचाराच्या निमित्ताने इथं एकत्र झालोय.
रिकामा करा, पाठीमागे जावा.
वाळवा तालुका हा क्रांतीभूमीचा आहे. त्यातला आष्टा हा भाग वाळवा तालुक्याचं हृदय आहे. या हृदयामध्ये स्वर्गीय विलासराव शिंदेचा आत्मा आजही आहे. या भूमीमध्ये नागनाथ अण्णापासून स्वर्गीय राजाराम बापूंनी जे काही स्वप्न बघितलंय त्या स्वप्नाचा आविष्कार आज जातीयवाद्यांनी वेढलाय. मगापासून आपण अनेक विकासाची स्वप्न सांगत होता, पण ही निवडणूक या विकासाला बगल देऊन कलबुर्गी, पानसरे आणि या माणसाला गोळ्या नागपूरचा षडयंत्र करणारा RSS ची माणसं हा महाराष्ट्र कब्जात घेऊ पाहत आहेत. त्यांना धडा शिकवण्यासाठी उद्याच्या 20 तारखेला सज्ज राहा. कोणतरी अजितदादा इथे येतो आणि म्हणतो, अजितदादा आष्ट्यात येऊन म्हणता काय, एक मिनिट अजितदादा, तुम्ही महाराष्ट्रात मोठा भ्रष्टाचारी म्हणून उपमुख्यमंत्री म्हणून गिनेश बुकात नोंद आहे, पण वाळव्याचा नाद करायचा नाही. सुट्टी आहे. सायलेंट. मला एवढंच सांगायचं आहे, अजितदादा, तुम्ही ज्याला उजव्या मांडीवर घेतलाय तो माजी खासदार संजय पाटील, त्यानं नागेवाडीचा कारखाना लोखंडा सहित खाल्ला बसलाय. म्हणून गेल्या 10 वर्षात किमान किमान मूल्य साखरेचं वाढवलं नाही. 2 रुपये वाढवतोय, तुझ्या पाच पेंड आहे का रे? आणि म्हणून यांना शेवटची 2 वाक्य, सहकार मोडायचा आहे, तो सहकार मोडून द्यायचा नाही. शाहू फुले आंबेडकरांची ही भूमी आहे.